नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Marathi Drushti या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत पीक पाहणी. ई पीक पाहणी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. ई पीक पाहणी कशी करायची, शेवटची तारीख किती? ई पीक पाहणी पाहणीचं नवीन अपडेट ॲपवरून सरकारकडून लॉन्च करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांना आता या नवीन ॲपद्वारे पीक पिकाची ई पाहणी करावी लागणार आहे. त्यासाठीची नेमकी तारीख काय आहे आणि ई पीक पाहणी नेमकी कशी करायची याची माहिती आपण समजून घेऊया. एक ऑगस्टपासून सुरू झालेली ही मोहीम चौदा सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार असून यानंतर नोंदणी न केल्यास पीक विमा अनुदान आणि इतर शासकीय योजनांचे लाभ मिळण्यात अडथळे येऊ शकतात. नोंदणी करण्यासाठी सर्वात आधी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन epiakpahani D M S चार पॉईंट झिरो ए झिरो झिरो हे ॲप डाउनलोड करा. ॲप उघडल्यानंतर आधार क्रमांक आणि आधाराशी लिंक असलेला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करा. त्यानंतर शेताचं शेत शेताचं क्षेत्रफळ, पेरणीची तारीख, बांधावरील झाडांची संख्या व प्रकार तसेच पडीक किंवा चालू पडीक क्षेत्र याची माहिती भरा. या हंगामात सरकारनं नवं नियम नियमन केलं आहे. शेताच्या सीमेजवळून पन्नास मीटरच्या आतून दोन स्पष्ट फोटो काढून ॲपवर अपलोड करणं बंधनकारक आहे. यामुळे प्रशासनाला पिकाची अचूक पडताळणी करता येईल. काही चूक झाली तर काळजी करू नका, चोवीस तासांच्या आत ॲपवर दुरुस्ती करता येते. नव्या व्हर्जनमध्ये G P S location tracking, पन्नास मीटर फोटो फोटो व्हेरिफिकेशन आणि ऑनलाईन मोड अशा सुविधा दिल्या आहेत. ज्यांना ॲप वापरणं कठीण वाटतं त्यांच्यासाठी प्रत्येक गावात सहाय्यक नेमले जाणार आहेत. हे सहाय्यक शेतकऱ्यांना ॲप कसं वापरायचं, माहिती कशी भरायची आणि फोटो कसे अपलोड करायचे हे प्रत्यक्ष दाखवून मदत करतील. ई पीक पाहणीमुळे कृषी विभागाला संपूर्ण राज्यातील पिकांची अचूक आणि अद्ययावत माहिती मिळते. याच माहितीच्या आधारावर पीक विमा हप्ता, अनुदान वाटप आणि इतर सरकारी योजना ठरतात. म्हणून वेळेत नोंदणी करणं म्हणजे केवळ कागदपत्र पूर्ण करणं नाही, तर आपल्या हक्काच्या योजनांचं संरक्षण करणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.